नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सर स्वागत करीत आहे. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीव भाव, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी, येणे सोसे मन झाले हाव बरी. बंधनापासून उकिलील्या गाठी, बंधनापासून उकिलील्या गाठी, देताली मिठी सावकास, देताली मिठी सावकास, येणे सोसे मन झाले आव बरी, येणे सोसे मन झाले आव बरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले आव भरी, येणे सोसे मन झाले आव भरी, येणे सोसे मन झाले आव भरी. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले गररीते, काम क्रोध केले गररीते, येणे सोसे मन झाले आव बरी, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी, येणे सोसे मन झाले हाव भरी.